सागर बाहुबली कलेक्शन आमच्या सर्व प्रिय ग्राहकांसाठी आम्ही घेऊन येत आहोत भव्य सेल, सेल आणि सेल. संपूर्ण सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठे भव्य दिव्य एकमेव वस्त्रदालन अर्थात सागर बाहुबली कलेक्शन आपल्या सर्व प्रिय ग्राहकांसाठी घेऊन येत आहे भव्य सेल.
गुळवंची तालुका जत जिल्हा सांगली येथे ग्रामपंचायत व गावकरी यांच्या वतीने वटपौर्णिमेनिमित्त केले वृक्षारोपण. गुळवंची तालुका जत जिल्हा सांगली येथे ग्रामपंचायत व गावकऱ्यांच्या वतीने वडाच्या झाडाची लागण करून पर्यावरण संवर्धनाची बांधिलकी जोपासण्यात आली. जत पंचायत समितीचे सहाय्यक गट विकास अधिकारी मुक्तेश्वर माडुळकर यांच्या शुभहस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी विस्तार अधिकारी एस बी मंडले, विस्तार अधिकारी पवन खराबे, ग्रामपंचायत अधिकारी सौ श्यामबाला कुंभार, पोलीस पाटील संतोष जाधव, सरपंच रावसाहेब घोगरे, शिवाजी घोगरे, ग्रामपंचायत कर्मचारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना सहाय्यक गट विकास अधिकारी मुक्तेश्वर माडुळकर म्हणाले, जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका असून या दुष्काळी तालुक्यामध्ये वृक्षारोपण करणे गरजेचे आहे. त्यामुळे तालुक्यातील सर्वच ग्रामपंचायतीने पावसाळ्याच्या दिवसात वृक्षारोपण करून ती झाडे संवर्धन करण्याचा प्रयत्न करावा. त्याचा निश्चितपणे जत तालुक्यातील गावांना फायदा होणार आहे. गुळवंची ग्रामपंचायतीनेही सामाजिक बांधिलकी जपत वृक्षारोपण करून एक सामाजिक उपक्रम राबविला असल्याचे त्यांनी या ग्रामपंचायतीचे कौतुक केले. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी सौ श्यामबाला कुंभार म्हणाल्या, गुळवंची येथे आम्ही वृक्षारोपण करून वटपौर्णिमेच्या निमित्ताने एक सामाजिक बांधिलकी जपली आहे. यापुढेही आम्ही या गावामध्ये वेगवेगळे उपक्रम राहून राबवून या गावाचा विकास करण्यासाठी प्रयत्न करू, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.